एप्रिलमध्ये देशात पेट्रोलचा वापर बारा पूर्णांक तीन टक्क्यांनी वाढला आहे. मात्र दुसरीकडे डिझेलच्या विक्रीत घसरण सुरूच आहे. सार्वजनिक क्षेत्रातील पेट्रोलियम कंपन्यांच्या प्राथमिक आकडेवरून ही माहिती मिळाली आहे.
इंधन बाजारात सुमारे नव्वद टक्के वाटा असलेल्या या पेट्रोलियम कंपन्यांची एकूण पेट्रोल विक्री एप्रिलमध्ये एकोणतीस पूर्णांक सात लाख टन झाली, तर गेल्या वर्षी याच कालावधीत हा वापर सव्वीस पूर्णांक पाच लाख टन होता. मात्र गेल्या महिन्यात डिझेलची मागणी दोन पूर्णांक तीन टक्क्यांनी घसरून सत्तर लाख टनांवर आली, तर मार्चमध्ये या इंधनाची मागणी दोन पूर्णांक सात टक्क्यांनी घटली होती. डिझेलच्या मागणीत सातत्यानं होणारी घट महत्त्वाची आहे, कारण हे इंधन देशात सर्वाधिक वापरलं जाते. विशेषतः निवडणुकीच्या काळात डिझेलवर चालणाऱ्या वाहनांचा प्रचारासाठी मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. दर कमी झाल्याने खाजगी वाहनांचा वापर वाढल्यानं पेट्रोलची विक्री वाढली. मार्चच्या मध्यात पेट्रोल आणि डिझेलच्या दरात प्रत्येकी दोन रुपयांनी कपात करण्यात आली होती. दोन वर्षात पहिल्यांदाच दरात बदल झाला. मासिक आधारावर पाहिल्यास मार्चमधील अठ्ठावीस पूर्णांक दोन लाख टनांच्या तुलनेत एप्रिलमध्ये पेट्रोलची विक्री पाच पूर्णांक तीन टक्क्यांनी कमी झाली. मात्र डिझेलच्या बाबतीत मार्चमध्ये विक्री सदुसष्ट लाख टनांवरून चार पूर्णांक चार टक्क्यांनी वाढली आहे. डिझेल हे भारतात सर्वाधिक वापरलं जाणारं इंधन आहे, जे वापरल्या जाणाऱ्या सर्व पेट्रोलियम उत्पादनांपैकी चाळीस टक्के आहे. देशातील एकूण डिझेल विक्रीत वाहतूक क्षेत्राचा वाटा सत्तर टक्के आहे. हार्वेस्टर आणि ट्रॅक्टरसह कृषी क्षेत्रात वापरले जाणारे हे मुख्य इंधन आहे.